नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित या महामंडळातर्फे OBC प्रवर्गातील बेरोजगार तरुणांना विविध प्रकारची कर्ज दिल्या जातात आणि त्यांना व्यवसाय करण्यासाठी या कर्जांचा उपयोग होत असतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक कर्ज मागणी अर्ज आहे, जी थेट कर्ज योजना आहे त्या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हा अर्ज कसा करायचा आहे याबद्दल सविस्तर माहिती तर मिळणारच आहे, पण यासाठी आपल्याला कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, नेमकं यासाठी उत्पन्न किती लागणार आहे, आपली वयाची मर्यादा काय असणार आहे आणि हा अर्ज केल्याच्यानंतर हे कर्ज कोणाला मिळणार आहे, जर या अगोदर आपण कर्जाचा लाभ घेतलेला असेल तर आपल्याला मिळू शकते का? ठीक आहे, आपल्याला कर्ज मिळणार असेल, आपण लाभ घेतलेला नसेल, मग आपल्याला अर्ज करायचा आहे, तर अर्ज केल्याच्या नंतर हा अर्ज नेमका कुठं सबमिट करायचा आहे, नेमकं हे कार्यालय कुठं असणार आहे, तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. कर्जांचा उपयोग होत असतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक कर्ज मागणी अर्ज आहे, जी थेट कर्ज योजना आहे त्या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे की तुमचं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रत्येक बांधवापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित या महामंडळातर्फे विविध प्रकारची कर्ज या माध्यमातून दिली जातात. तर इथं आपल्याला कर्ज मागणी अर्ज दिसतोय. आता अर्ज कसा करायचा आहे याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती घ्यायची, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हा आहे कर्ज मागणी अर्ज. तर यामध्ये इथं या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला कर्ज मागणी याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं थेट कर्ज योजना आहे 1 लाख रुपयापर्यंत. मित्रांनो, त्याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जो काही अर्ज आहे तो इथं दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा अर्ज असणार आहे. हा अर्ज आपल्याला महामंडळाच्या कार्यालयातून घ्यायचा आहे आणि याची मूल्य हे 10 रुपये आहे. त्यानंतर मित्रांनो, हा अर्ज आता कसा भरायचा आहे, तर आपल्याला जो काही व्यवसाय करायचा असेल त्या व्यवसायाचं नाव इथं लिहायचं आहे आणि त्यासाठी आपण मागणी करतोय असं त्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आपल्याला अर्जदाराचे संपूर्ण नाव इथं लिहून टाकायचं आहे. त्यानंतर शिक्षण काय झालेलं आहे, सध्या काही व्यवसाय असेल तर ते इथं लिहायचं, नसेल तर नाही. त्यानंतर जन्मतारीख, वय, जात, पोटजात, सध्याचा जो काही रहिवासाचा पत्ता असेल तो, कायमचा पत्ता. त्यानंतर Aadhaar card number, Aadhaar card संलग्न जे काही बँक खातं असेल ते बँके खातेचा क्रमांक, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा रेशन कार्डचा नंबरसुद्धा इथं लिहायचा आहे, पॅन कार्डचा नंबर लिहायचा आहे. त्यानंतर उत्पन्न जे काय असेल तुमचं ते इथं लिहायचं आहे. एकत्रित कुटुंबाचे सर्व मार्गांनी वार्षिक उत्पन्न ग्रामीण व शहरी भागासाठी 1 लाख रुपयापर्यंत आहे. हे उत्पन्न प्राधिकृत अधिकाऱ्याकडून घेतलेलं आवश्यक आहे. त्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे संपूर्ण नाव इथं लिहायचं आहे आणि ज्या कारणासाठी कर्ज मागणी केली आहे त्याबाबतची माहिती खालीलप्रमाणे. आता तुम्ही ज्या काही व्यवसायासाठी हे कर्ज घेत आहात ते इथं लिहायचं आहे. त्यानंतर व्यवसाय धंदा ज्या ठिकाणी करणार आहेत तो पत्ता इथं लिहायचा आहे आणि व्यवसायाकरिता लागणारे कर्ज महामंडळाकडून आता 1 लाख रुपये थेट आहे, पण तुम्हाला त्यापेक्षा कमी घ्यायचं असेल तर ते इथं तुम्ही लिहू शकता किंवा 1 लाख रुपये लिहायचे. मालाच्या विक्रीची व्यवस्था कशी करणार? आता तुम्ही जो काही व्यवसाय करणार आहात त्या व्यवसायात तुम्ही तो माल कसा विकणार, का सर्व्हिस व्यवसाय असणार, त्याबद्दलची इथं माहिती लिहायची. त्यानंतर इथं प्रतिज्ञापत्र आहे की मी सत्यप्रतिज्ञेवर लिहून देतो की वरील संपूर्ण माहिती सत्य आहे. मी कर्ज मंजूर झाल्यास निर्देशित व्यवसायाकरिताच वापरेन, ह्याचा गैरवापर केल्यास मी कायदेशीर कार्यवाहीस पात्र राहीन. गैरवापर रक्कम माझ्याकडून दंड व्याजासह वसूल करण्यात येईल, ही बाब मला मान्य आहे. त्यानंतर तुमचं जे काही स्थळ गाव असेल ते गाव, अर्जदाराची सही, दिनांक आणि नाव लिहून हा अर्ज आपल्याला यासोबत कागदपत्र जोडून सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या जातीचा दाखला, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, शिधापत्रिकेची प्रमाणित प्रत, प्रकल्प अहवाल, दरपत्रक, व्यवसायाच्या अनुषंगाने ना हरकत प्रमाणपत्र, वयाबाबतचा पुरावा, शासनाच्या कौशल्य विभागामार्फत तसेच शासकीय निमशासकीय संस्थांमधून तांत्रिक प्रशिक्षण घेतलेली असेल तर तसं अनुभवाचं प्रमाणपत्र, म्हणजे तशा मुलामुलींना यामध्ये प्राधान्य असतं. आता हा अर्ज आपल्याला सबमिट केल्यानंतर ही आपल्याला पोहोच पावतीसुद्धा मिळणार आहे. आता अर्ज कुठं सबमिट करायचा ते सुद्धा आपण बघणार आहोत. आता जो काही तुमचा व्यवसायाचा तपशील असेल तो व्यवसायाचा तपशीलसुद्धा इथं लिहायचा आहे. जो काही माल आणणार आहात किंवा सेवा व्यवसाय असेल, सेवा व्यवसायाचं जे काही मशिनरी असतील तर त्याचा प्रस्तावित खर्च, त्याबाबतचा शेरा आणि त्यानंतर जिल्हा व्यवस्थापक यांचा पडताळणी अहवाल. तर हा अहवाल जिल्हा पडताळणी जिल्हा जे काही व्यवस्थापक असतील ते करतील आणि त्याप्रमाणे अर्जदाराच्या प्रस्तावास जिल्हा लाभार्थी निवड समितीची मान्यता मिळाल्यानंतर तो दिनांक अर्जदाराने अर्जात नमूद केल्याप्रमाणे दिलेल्या पत्त्यावर राहतो का, नसल्यास अर्जदार सध्या राहत असलेला पत्ता, त्यानंतर शिधापत्रिका, जे काही कागदपत्र जोडली ती बरोबर आहेत का, त्यानंतर अर्जदार महामंडळ निकषानुसार योजनेस पात्र आहे का किंवा अर्ज त्याचा फेटाळलेला आहे का, आणि कुटुंबातील सदस्यांनी यापूर्वी कर्जाचा लाभ घेतला आहे काय, याप्रमाणे ही सर्व माहिती जिल्हा व्यवस्थापक भरतील. आणि त्यानंतर आपल्याला जो काही आपण अर्ज केलेला आहे तर तो अर्ज आपल्याला जिल्हा व्यवस्थापकाकडे द्यायचा आहे आणि हा अर्जसुद्धा जिल्हा व्यवस्थापकाकडूनच घेणं गरजेचं आहे, कारण ही ओनली स्पेसिमेन कॉपी आहे आपल्याला दाखवण्यासाठी. आणि अशा प्रकारचा अर्ज कार्यालयातून घेऊन मग आपल्याला महामंडळाने कर्ज मंजूर केल्याच्यानंतर हे थेट कर्ज योजनेचं जे काही 1 लाख रुपये कर्ज आहे हे मिळत असतं. आता मित्रांनो, यामध्ये महामंडळाने कर्ज मंजूर केल्यानंतर वितरणाकरिता आवश्यक कागदपत्रे, आता ही काही कागदपत्र आहेत, तर यामध्ये 2 शासकीय जामीनदार, कमीत कमी 8 वर्षे सेवा असणारे, त्यामध्ये शैक्षणिक कर्मचारी, खाजगी अनुदानित हे चालणार नाहीत, मग त्या संबंधित मालमत्ता धारक जामीनदारसुद्धा चालतील, फक्त 7/12 जमिनीचे नोंदणीकृत गहाणखतसुद्धा लागेल, जामीनदाराचे कार्यालयाकडून आहरण संवितरण यांनी दिले हमीपत्र, प्रमुखाकडून 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सत्यता, त्यानंतर कर्ज परतफेडीचे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, त्यानंतर जामीनदार मालमत्ताधारक असल्यास फक्त शेतजमिनीचे नोंदणीकृत गहाणखत, मूल्यांकन व गहाणखत केलेल्या शेतजमिनीचा 7/12 उतारा आणि गहाणखत केलेल्या शेतजमिनीचा वकिलामार्फत शोध अहवाल, महामंडळाचे नियमाप्रमाणे इतर सर्व वैधानिक जी काही कागदपत्र असतील ती, अशा पद्धतीने आपल्याला हा अर्ज करायचा आहे. त्यानंतर आपल्याला थेट कर्ज योजनेचा लाभ मिळणार आहे. आता पुढे जी काही 5 लाख रुपये ते 15 लाख रुपयापर्यंतची योजना आहेत त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.